भक्तीगंध.
रामकृष्ण हरी. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामामधील आपण आज पाचव्या नावाचा विचार करणार आहोत. गेल्या सात आठ व्हिडिओमध्ये गेल्या सात व्हिडिओमध्ये आपण विष्णू सहस्रनामाची पार्श्वभूमी, विष्णू सहस्रनाम कशासाठी प्रयुक्त झालं, त्याच पद्धतीनं विश्वम विष्णुः वषटकारः आणि भूत भव्य भवत प्रभुः या चार नावांचा अर्थ बघितलेला आहे. आज आपण पाचव्या नावाचा म्हणजे भूतकृत या नावाचा अर्थ पाहणार आहोत. भूत भव्य भवत प्रभू या नावाचा विचार करीत असताना आपण भूत, भव्य आणि भवत म्हणजे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याचं प्रभुत्व कुणाला दिलं? त्या भगवंताला केलं आणि म्हणून त्याला भूत भव्य भवत प्रभुः असं म्हटलं जातं. आता पुढचा दुसरा शब्द आहे, दुसरा आमच्या भगवंताचं नाव आहे दुसरं, ते म्हणजे भूतकृत. आता भूत या शब्दाचा अर्थ आपण नंतर पाहू, पण आधी कृत या शब्दाचा अर्थ बघूया. कृत याच्यामध्ये कृ करोति कुरुते म्हणजे करणे हा धातू आपल्याला पाहायला सापडतो. ज्याच्या माध्यमातून निर्माण होतात असा किंवा जो निर्माण करतो असा, अशा पद्धतीचा अर्थ आपल्याला पाहायला सापडतो. आणि भूतकृत म्हणजे भूतांना ज्यांनी निर्माण केलेलं आहे अशा पद्धतीचा असणारा माझा भगवंत आहे असा अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगितलेला पाहायला सापडतो. बघा, भूतकृत म्हणजे काय, तर भूतांना निर्माण करणारा. आता निर्माण करणारा म्हटलं की तो झाला कारण, आणि निर्माण होणारं जे आहे ते असतं कार्य. म्हणजे समस्त विश्व, समस्त भूत हे त्या भगवंताचं कार्य आहे आणि याला कारण कोण आहे, तर कारण परमात्मा आहे असं आपल्याला पाहायला सापडतं. मग याच्यावर भाष्य करताना जगद्गुरु शंकराचार्य असं म्हणतात, रजोगुण समाश्रित्यम विरंच रूपेने भूतानि करोति इति भूतकृत. म्हणजे ज्याने तमोगुणाचा आश्रय घेऊन या भूतांची निर्मिती केलेली आहे याला म्हणतात भूतकृत. आता भूतकृत म्हटल्याबरोबर भूत हा शब्द आपल्या डोळ्यासमोर येतो. आता या भूत शब्दाचा अर्थ काय घ्यायचा, सामान्यतः आपण ज्या भूतांचा विचार करतो <clears throat> त्या भूतांचा अर्थ इथं अभिप्रेतच नाही. <clears throat> म्हणजे काय, मृत्यूनंतर एखाद्या व्यक्तीला पिशाच योनी प्राप्त होते. मृत्यूनंतर अनंत वासना दीर्घकाळपर्यंत शिल्लक राहिल्यामुळे आणि त्याला पुढचा कोणताही देह धारण करता न आल्यामुळे त्याला एक विशिष्ट पद्धतीची योनी प्राप्त होते, त्याला भूत योनी असं म्हटलं जातं. तशा पद्धतीचा भूत या शब्दाचा अर्थ या ठिकाणी अभिप्रेत नाही. आमच्या भगवान शिवशंकराचं वर्णन करीत असताना भगवान शिवशंकराच्या आसपास कोण राहतात याचं वर्णन एका अभंगामध्ये नरहरी सोनार महाराजांनी केलेलं पाहायला सापडतं. त्याच्यामध्ये ते वर्णन करताना सांगतात, भूत वेताळे नाचती हर्षयुक्त उमापती. उमापती हर्षयुक्त आहे का? उमापती हर्षयुक्त आहे कारण भूत आणि वेताळे त्यांच्या भोवताली नाचत आहेत. आता या ठिकाणी भूत शब्दाचा अर्थ अभिप्रेत काय आहे आणि घेतला काय जातो याचाही विचार या भूतकृत शब्दाच्या प्रमाण आपल्याला करायचा आहे. बघा, भूत हा शब्द हा भगवंत वाचक घ्यायचा आहे. भगवंताने जे कार्य निर्माण केलेलं आहे ते भगवंताप्रमाणेच आहे आणि असं असल्यामुळं भूत हा शब्द हा भगवंत वाचक घ्यायचा. तर याला म्हणाल की भगवंताला भूत कसं म्हणायचं, भगवंताला भूत कसं म्हणायचं हा जर विचार आपण केला तर तुकोबारायांनी सुद्धा एका अभंगामध्ये भगवंताला भूत नावाची उपमा दिलेली आहे. तुकोबाराय म्हणतात, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपे वाटे. म्हणजे तो सुद्धा भूत आहे आणि या भूतांना निर्माण करणारा तो परब्रह्म परमात्मा आहे. अशा पद्धतीचं वर्णन आपण इथं केलं तरी काही कुणाची हरकत असणार नाही. बघा, परब्रह्माच्या माध्यमातून अनेकविध अवतार घडले. त्या अवतारामध्ये पांडुरंग परमात्मा नावाचा एक अवतार आहे आणि तो अवतार धारण करण्यासाठी जे बाह्य लक्षणं, ज्याला आपण तटस्थ लक्षणं म्हणतो, ती तटस्थ लक्षणं धारण केले. त्या तटस्थ लक्षणांना उद्देशून तुकोबाराय म्हणतात, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या दडपे वाटे. आता त्यांनी या भूतांची निर्मिती केली असा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आमच्या जगद्गुरु शंकराचार्यांनी निर्मिती कशापासून झाली याचाही विचार केलेला आहे. ते म्हणतात, रजोगुण समाश्रित्य रजोगुणाचा आश्रय घेऊन निर्मिती केलेली आहे. आता ज्या ठिकाणी रजोगुणाचा आश्रय घेतला असं म्हणतात त्या अर्थी शंकराचार्यांना अभिप्रेत असणारी जी भूत नावाची संज्ञा आहे ती पांडुरंग परमात्म्याच्या ठिकाणी योग्य बसत नाही. कारण पांडुरंग परमात्म्याचा विचार केला तर माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निजज्योती. आणि ज्योतीची निजज्योती त्याला म्हणत असल्यामुळे भगवंताला ज्योतीची निजज्योती अशा पद्धतीची उपमा दिली असल्यामुळं भूत हा शब्द भूतकृत याच्यावर भाष्य करताना जो रजोगुण समाश्रित्य असा उल्लेख केलेला आहे तो उल्लेख भगवंतासाठी नाही हे खरं. मग कोणत्या भूतांची निर्मिती केली तर त्याचं वर्णन करताना उपनिषदामध्ये त्याचं वर्णन पाहायला सापडतं. उपनिषदामध्ये वर्णन करतात, एतस्मात आकाश संभूत आकाशात वायुः वायुः अग्निः अग्निः आपः आपः ओखदयः. म्हणजे या पंचमहाभूतांची निर्मिती त्याच्यापासून झाली. एतस्मात आकाश संभूत, त्याच्यापासून आकाशाची निर्मिती झाली. आकाशापासून वायू, वायूपासून अग्नी, अग्नीपासून आप आणि आपपासून, आप म्हणजे पाणी आणि पाण्यापासून पृथ्वी. या पंचमहाभूतांची निर्मिती कोणापासून झाली तर त्या पांडुरंग परमात्म्यापासून झाली आणि म्हणून त्याला भूतकृत अशा पद्धतीची उपमा दिलेली पाहायला सापडते. या संपूर्ण पंचमहाभौतिक असणाऱ्या तत्वांचं हे जे आपल्याला पाच तत्व दिसतात, त्याच्या पाच तन्मात्रा दिसतात, त्याचे पाच गुण दिसतात, हे सगळे निर्माण करणारा तो भगवंत आहे. त्याच्यापासूनच ह्या पाच तन्मात्रांची, पाच भूतांची, पाच असणाऱ्या गुणांची निर्मिती झाली. म्हणून त्याच्या संबंधानं वर्णन करताना जगद्गुरु शंकराचार्य सांगतात की भूतकृत सगळ्या भूतांची निर्मिती त्यांनी केलेली आहे. आता सगळ्या भूतांची निर्मिती त्यांनी केलेली आहे म्हटल्यानंतर त्याच्याप्रमाणेच सगळे भूत पाहिजेत. सर्व प्राणीमात्रांमध्ये तो आहे, सर्व प्राणीमात्रांची निर्मिती ही त्याच भगवंतापासून झालेली आहे असा ज्यावेळेस विचार केला जातो त्यावेळी नियमानुसार जे कार्य आहे त्या कार्यामध्ये असणारे गुण हे कारणाच्या माध्यमातूनच निर्माण होतात असा नियम आहे. मग जगत कारणाच्या माध्यमातून किंवा जगत कार्य भूत कार्य, त्या भूत कार्याच्या मध्ये फक्त भगवंताचेच गुण पाहिजेत की जे सत्वगुण प्रधान हवेत.
हे एक गुणाचं अस्तित्व त्या ठिकाणी पाहिजे, अन्य गुण तिथं नको आहेत. परंतु जर आपण विचार केला तर या संपूर्ण भूतमात्रांमध्ये सत्वगुणही आहे, रजोगुणही आहे आणि तमोगुणही आहे. हे तिन्ही गुण आपल्याला पाहायला सापडतात. मग याची संगती कशी लावायची? म्हणून जगद्गुरु शंकराचार्य सांगतात की बाबा त्यांनी रजोगुणाचा आश्रय घेतला. रजोगुण समाश्रित्य, समाश्रित्य म्हणजे आश्रय घेणे, सम अधिक आश्रित, श्रित नावाचा धातू आहे. हा, याचं त्यांनी धातू साधित अव्यय या ठिकाणी वापरलेला आहे. समाश्रित्य आश्रय घेतला, स्वरूपतः गुण असणं वेगळं आणि गुणांचा आश्रय घेणं वेगळं. म्हणून ज्यावेळेस भूतांची निर्मिती करायची होती त्यावेळी या भगवंताने तमोगुणाचा आश्रय घेतला आणि विरंची रूपेण भूतानी करोती इति, आणि विरंची रूपाच्या माध्यमातून या सर्व प्राणीमात्रांची त्यांनी निर्मिती केली. आता सर्व प्राणीमात्राची निर्मिती केली असा भगवंत म्हणतो, पण त्याला काही प्रमाण आहे का? प्रमाण आहे का? तर या अनेक प्रमाण त्याला आपल्याला पाहायला सापडतात. माऊली ज्ञानेश्वर महाराज सुद्धा सांगतात, सर्वाघटी राम देहादेही एक सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. किंवा तुकोबाराय सांगतात, मी वासुदेव तत्वता. वरून जर बाह्य प्रकृतीचा विचार केला तर आम्ही भिन्न भिन्न आहोत, पण स्वरूपाचा विचार केला तर आम्ही सर्व एकच आहोत. अगदी भगवंत सुद्धा सांगतात की ममैवंशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानी इंद्रियानी प्रकृतिस्थानी कर्षती. म्हणजे एकच अंश अंशीभावाच्या माध्यमातून भगवंतांनी सर्व असणाऱ्या प्राणीमात्रांमध्ये टाकला आणि त्या भगवंताच्या अंशाच्या माध्यमातूनच आपली निर्मिती झाली असल्यामुळं सर्व प्राणीमात्रांना, सर्व भूतांना निर्माण करणारा असा भगवंत म्हणून त्याला भूतकृत अशा पद्धतीची उपमा दिलेली पाहायला सापडते. हा भगवंताच्या पाचव्या नावाचा अर्थ आहे आणि यापुढे आपण सहाव्या नावाचा अर्थ पाहणार आहोत, पण तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.
यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भक्तीगंध चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.